नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज एक पारंपरिक पद्धतीचं तोरण आहे. आपण जे आंब्याच्या पानाचं आणि झेंडूच्या फुलाचं ते बनवते. झेंडूची फुलं लोकरीपासनं बनवणारे. सगळं सामान मी तुम्हाला दाखवते. हे कॅनव्हास आहे. हे कॅनव्हास हे प्युअर कॉटनचं आहे, जे कपड्यांसाठी वापरलं जातं. ते सिलिकॉन असतं, ते देवाला वापरू नये. कुठल्याही अशा चांगल्या जे आहेत वस्तू अशांसाठी ते कॅनव्हास वापरायचं नाही. हे बघा, वेगळ्या पद्धतीचं कॅनव्हास आहे. हे मी सगळ्या वस्त्रांना आणि आपले जे काही प्रॉडक्ट आहेत त्याला अशा सगळ्या पाकळ्या कापून घेतल्यात. आता त्या जोडतीये मी. अस्तर वेगळं काही नसतं तरी दोन्ही सेमच वापरते मी. पुढं आणि मागं दोन्हीकडं सॅटिनचंच कापड आहे आणि कॅनव्हास वरती कॅनव्हास असं सगळं जोडून सगळ्या पाकळ्या तयार करून घेते. आता छटके मारते. पाकळीची साईज ही 7 बाय 4 आहे आणि वरती 1 इंचावरती मार्किंग करून पाकळीचा शेप दिलेला आहे. आता हे सगळं उलटं करून घेते. उलटं करून टोक काढून घ्यायचं. सगळे असे पीसेस मी तयार करून घेते. परत एकदा सांगते, पाकळीची उंची, लांबी, रुंदी ही आपण आपल्या मनानं करू शकतो. टोक काढणं, त्याला सगळ्याला सेम शेप देणं हे महत्त्वाचं आहे. आता सगळ्याच्या मध्ये मध्ये आपण पानाला ज्या रेषा असतात त्या, म्हणजे ज्या नसतात का पानावरती रेषा असतात, शिरा म्हणतो, त्या बनवून घेते मी सगळ्याला, म्हणजे ते पानच वाटू शकतो ओरिजिनल. पटापटा करून घ्यायचं हे काम तसं हे असतं, पण करताना मज्जा येते खूप. ज्या कुणीही मला ही ऑर्डर दिली त्यांचे खूप खूप thank you, असंच मी प्रत्येक वेळेस शिवताना म्हणते. आता लेस लावायची. लेस लावताना मॅचिंगचा दोरा लावायचा. हिरव्या हिरव्या दोरानं एवढा वेळ शिवलेलं. आता लेससाठी जो पिवळा कलर पाहिजे तो दोरा लावून आता मी मध्यभागी सगळीकडं लेस शिवून घेते. आता हे जे वरचं पान आहे त्याला बघा मी इंटरलॉक करून घेतला, म्हणजे धागे वगैरे निघत नाहीत. लेस घेतली आहे, 40 39 इंचाचं आहे, मग तेवढ्यापेक्षा 1 इंच जास्त अशी पट्टी काढून घेतली. कडेला मी फोल्ड करते. कडेला आतून सुद्धा कॅनव्हास लावला आहे. त्या लेस ही दोन्ही साईडनं पुढून मागून लेसच येणार आहे, पण आतून कॅनव्हास येणार आहे, जेणेकरून फिनिशिंग चांगलं येईल. आपण जे काहीही काम करतो त्याला मटेरियल चांगलं वापरायचं. कधी काही चुकलं तर ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करायचा, हेच माझं ठरलेलं असतं. आणि आमच्या घरामध्ये एक इन्स्पेक्टर आहे, तो म्हणजे माझा मुलगा. माझी प्रत्येक गोष्ट पूर्ण झाल्यावर मी त्याला दाखवते. मी त्याला इन्स्पेक्टर म्हणते, इन्स्पेक्शन करतो तो. जर काही चुकलं तर तो लगेच सांगतो, हे हे चुकलं आहे, मग हे दुरुस्त कर. आपण कस्टमरकडनं पैसे घेतो, त्यांना छानच वस्तू देत जा. तो मला सारखा असा इन्स्पेक्शन करत असतो माझ्या कामाचं. काय मी आता तर मला सवयच लागली, काहीही झालं की मी त्याच्या पुढं घेऊन जाते आणि त्याला म्हणते, आदित्य ह्याच्यातली चूक शोध. मग तो बरोबर त्यातली चूक सांगतो, मग मी ती दुरुस्त करते. असं आमचं रोज चाललेलं असतं.
आता ही पानं जी आहेत बघा, हे सुद्धा इंटरलॉक करून आतल्या साईडला ती सरकवायची की असं बाहेरनं धागे बिगे काही निघणार नाही. याच्या मध्यभागी मी ती पानांचं जे वरची साईड आहे ती सरकवली आहे, त्याचं कुठंही बाहेर काहीही दिसणार नाही. हे फिनिशिंग आणि या फिनिशिंगचेच आम्ही पैसे घेतो. शिवायला तर भरपूर जणांना येत असतं, पण एक प्रोफेशनल असणं, शिवणकामात प्रोफेशनल असणं, ती कला असणं, या दोन्हीमध्ये खूप फरक आहे. आमच्या दुकानात येणारी बरीचशी गिऱ्हाईकं मला म्हणतात, अहो आम्ही पण शिवतो, आम्हाला पण शिवायला येतं. पण शिवायला येतं ही गोष्ट खूप वेगळी आहे आणि ती कला असणं, त्यामध्ये प्रावीण्य निर्माण करण्यासाठी अनेक वर्ष जातात. ते प्रावीण्य जे निर्माण करेल त्याची शिलाई आपोआपच जास्तीची होती. आमचे रेट म्हणूनच जास्तीचे असतात. आता बघा, हे सगळं मी बनवून केलं आणि आता मी वुलनची तोरणं, सॉरी फुलं, झेंडूची फुलं ही सुद्धा आपण घरगुतीच बनवतोय. पूर्ण त्याला कुठंही प्लॅस्टिक किंवा असं काही वापरायचं नसतंय मला, त्यामुळं मी झेंडूची फुलं बनवली आहेत. अशी झेंडूची फुलं ह्याची मी एक वेगळी व्हिडिओ बनवीन, तुम्ही जर कमेंट करून सांगितलं तर. मी आत्ता प्रयत्न केला आहे तुम्हाला थोडक्यात शिकवण्याचा सगळंच. बघा, अशी अशी गाठ मारायची, एक आठ आठ सात आठ वेढे घ्यायचे आणि मध्यभाग काढून त्याच वुलननं गाठ मारायची आणि इथं कापायचं. कापलं नाही तरी चालतं, कापलं तरी चालतं. ही जी वुलन आहे, ही जी टोकं आहेत, आता पुढं मी तुम्हाला कापून दाखवते. हे जर तुम्ही कापलं नाहीत, आता हे बघा मध्यभागनं मी कापतीये, हे नाही कापलं तरी चालतं, त्याला छान शेप दिलात तरी चालतं. मी इथं यावेळेस कापलं आहे, कधी कधी मी ते कापत नाही, न कापतासुद्धा खूप सुंदर फुलं तयार होतात. आता असं ते एकसारखं फुलाच्या पाकळीसारखा फुला, म्हणजे कुठून लहान मोठं नाही, सगळीकडं एकसारखं असं मी कापून घेते आहे. मला खूप आवडतात अशा वेगळ्या वेगळ्या वस्तू बनवायला. शिवणकाम मी करते, ब्लाऊज शिवणं, ड्रेस शिवणं, पण हे करताना ना मी एन्जॉय करते. ह्याच्या ऑर्डर आल्या ना की मला खूप भारी वाटतं. तरी मला सगळ्यांनी अशा ऑर्डर द्या. आणि मला प्रत्येक येणाऱ्या ऑर्डरला मी हेच म्हणत असते की ह्या ताईंनी मला ऑर्डर दिली आहे ना, ह्यांना अशी भरपूर जी जी त्यांची हौस आहे ना अशी घर सजवण्याच्या बाबतीतली, देवाच्या बाबतीतली, ती त्यांची कायम पूर्ण व्हावी हीच सदिच्छा मी व्यक्त करते. आणि बघा ही अशी बरोबर मी ह्याला शुभ आकडा करण्याचा प्रयत्न केला आहे. नेहमीच करता येत असं नाही, पण आत्ता जुळूनच आलं. 11 फुलं 11 पानं असं हे 11 11चं तोरण तयार झालं आहे. आणि आता मी ह्याला मोती लावलेत बघा, तुम्ही आता जवळून बघू शकाल तर मोत्याच्या लटकन टाईप करून त्याच्यामध्ये फुलं अडकवली आहेत. खूपच सुंदर असं हे तोरण. यात हे तोरण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. बाय.